नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचा सहर्ष स्वागत आहे. आज हा तो आठ मार्च, जागतिक महिला दिवस आणि ह्यो दिवस म्हणजे बायकांसाठी एकदम स्पेशल असतं आणि त्याचे आपण अ, एक वाहवा करूक पण होई, कारण अ, स्त्री ही सतत आपल्या घरात अ, राबत असतात आणि त्याच्यातनं कुटुंबाक आपलं सांभाळणं, बाकीच्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे आपण कामधंद्यात जातो तरी घराकडच्या आपणाक टेन्शन नसतं आणि त्याच्यामुळे घरात आपला कुटुंब सांभाळणं म्हणा, सगळ्या गोष्टी स्त्री करीत असतात. त्याच्यासाठी एक दिवस आपण स्पेशल तिच्यासाठी करूक होयो, म्हणून आज आम्ही सरप्राईज देऊक बायकोक केक घेऊन येऊन केक कापणार आहोत आणि सगळ्यांनी जो सेलिब्रेट करूक होयो, जेणेकरून स्त्रीचा एक दिवस तेवढं तरी तिका आनंद भे भेटू शकत. तर बघा पुढे आम्ही सेलिब्रेट करता होतो.
रुद्र आणि मी इला होते केकच्या दुकानात, केक सिलेक्ट करता हो. तर मिक्स फ्रूट केक सिलेक्ट केला हो. वुमन डे स्पेशलसाठी मिक्स फ्रूट केक घेऊन आता घराकडे येला हो. आणि अन्याशन का होईना, मी जेव्हा मुंबईत इलय आणि ज्या मामीकडे राहुलय, छोटी मामी, ती मामी पण इली. मग सेलिब्रेशन म्हणून बायकोने मामीन वुमन डेचो केक कापल्याने आणि आम्ही अशा प्रकारे वुमन डे सेलिब्रेशन केलं. तुम्ही सगळ्यांनी पण सेलिब्रेशन कशा पद्धतीने केलं तर सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघू चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. धन्यवाद.